डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Momable Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. संगमनेर तालुक्यातील जोर्वे येथे वीर एकलव्य मित्रमंडळ यांच्या वतीनं वीर एकलव्य यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. वीर एकलव्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी जोर्वे गावठाण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माजी सरपंच गोकुळ दिघे यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण केला गेला आणि मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीतील रथामध्ये वीर एकलव्य यांची प्रतिमा ठेवून जोर्वे गावठाण ते जोर्वे गाव बसस्थानकापर्यंत या मिरवणुकीचं आयोजन केलं गेलं. महिला, पुरुष, तरुण तरुणी या मिरवणुकीत मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. वीर एकलव्यांच्या जयघोषानं गाव दुमदुमून गेलं. तर याच दिवशी महाशिवरात्र असल्यामुळं गावात एक स्टेज तयार करून त्यावर महादेवाचा मोठा पुतळा तयार केला गेला. तसेच बर्फाचं शिवलिंग तयार करण्यात आलं. शिवलिंग आणि महादेवाचा पुतळा या जयंतीचं मुख्य आकर्षण ठरलं. तर या व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वीर एकलव्य यांच्या प्रतिमा ठेवल्या गेल्या. मिरवणूक गावात आल्यावर महाआरती झाली. जोर्वे गावचे माजी सरपंच गोकुळ दिघे आणि सरपंच प्रीती दिघे यांच्या शुभहस्ते वीर एकलव्य आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आरती झाली. वीर एकलव्य मित्रमंडळ जोर्वे पिंपरणेचे कार्यकर्ते, जनसेवा मंडळातील कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात.
पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.